Hi hello my YouTube friends, welcome to my channel. तर आज आपण कारल्याची भाजी बघ बघणार आहोत. तर मी हिरवीगार कारली घेऊन आले, एकसारखी छोटीशी कारली आहेत आणि ह्याच्यामध्ये आता आपण जसं भरली वांगी बनवतो तसं भरली कारली बनवणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, मी कारली घेतलेली आहेत. मग आता आपण ह्या कारलेल्या ना स्वच्छ छान एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण याला कापून घ्यायचं आहे. तर धुवून घेतले कारली, बघा स्वच्छ धुवून घेतलेत. आणि आता आपण ह्याला ना मस्त ह्याची शेंडे आणि बुडका असतं ना ते कापून टाकूया. बघू शकता अशा पद्धतीनं कापून झाल्यावर मग याला सगळी कारली कापून घेतली. आता मधून एक काप द्यायचा आहे, म्हणजे आपण जेणेकरून त्याच्यामध्ये मसाला भरूया. तर बघा सगळ्या कारल्याला काप देऊन झालेला आहे. आणि मग आता ह्याच्यामध्ये आपण ना थोडंसं मीठ लावून ह्याला चांगले मिठात मुरायला ठेवून द्यायचं आहे एक पाच दहा मिनटासाठी. तर आपण ह्याच्यामध्ये मीठ भरून घ्यावं, म्हणजे मिठाच्या ह्यानी काही तुरटपणा कडवटपणा थोडासा कमी होतो, म्हणून आपण मीठ लावून ठेवायचं आहे एक पाच मिनटासाठी. म्हणजे जोपर्यंत आपण ह्याचा मसाला करून घेतोय तोपर्यंत ह्याला साईडला ठेवूया. आणि आता बघूया ह्याला लागणारा मसाला. मसाल्यामध्ये आपण घेतलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता सुकं खोबरं घेतलेलं आहे, ए लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, लाल तिखट घेतलेलं आहे, नुसता पूड आहे, मिरची पूड आहे. आणि मी तीळ आणि जिरे घेतलेले आहेत. हे बघा तुम्हाला जवळून दाखवते, तीळ आणि जिरे घेतलेले आहेत आणि इथं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे एक दोन चमचे. आणि हे मीठ लावलेली कारली तर आहेतच. मग आता बघूया आपण, मी ना ही कारली शिजवायसाठी पाणी उकळायला ठेवते आणि पाणीला एक उकळी आली की मग त्याच्यामध्ये आपण कारली टाकून द्यावी. कारली सोडली आहेत मी पाण्यामध्ये आणि आता आपल्याला ना गॅस बंद करायचा, सॉरी बारीक करायचा आहे आणि ह्याच्याकडं तीन चार मिनटं बिलकुल बघायचं नाही, ह्याला चांगली वाफून निघेपर्यंत लक्षच द्यायचं नाही. आता बघूया आपण मसाला. तर मी मसाला बारीक करून घेतला, खोबरं, लसूण आणि जिरे, तीळ हे घेतलं आणि ह्याच्यामध्ये मी एक टॅमॅटो टाकून घेतला. आता हे सगळं वाटण झालेलं आहे, ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेऊया. आणि शेंगदाण्याचं कूट ऑप्शन आहे, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडतं, तर तुम्ही नाही घेतला तरी चालतंय. आणि एक मी अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, तुम्हाला तिखट जसं हवं आवडीप्रमाणे तुमच्या वाढवू किंवा कमी करू शकता. आणि मग आता आपण थोडासा हे मसाला सगळा मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया. तर माझ्या लक्षातूनच गेलो तर आपण कारली शिजायला ठेवल्यात, तर बघते अरे बापरे, तर आता पटकन गॅस बंद करते. आणि बघा कारली ऑलमोस्ट झालेली आहेत, एकदम सॉफ्ट झालेली आहेत. आणि आता आपण राहिलेला मसाला बघूया. अर्धा चमचा धनापूड बघूया, टाकून घेऊया. आणि नंतर थोडीशी अगदी किंचित थोडीशी हळद पण टाकून घेऊया.
तर बघा हा झाला मसाला टाकून आपला. आणि आता बघा ती जी कारली शिजलेली आहेत ना त्याला चाळणीत काढून अगदी दोन पाण्याने धुवून चांगली नितळून पिळून घेतलीत मी दाबून अशी, आणि ह्याच्यातले बिया वगैरे सगळे साफ करून घेतले. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ना मसाला एकदा चांगला एकजीव करून व्यवस्थित हलवून मग ह्याच्यामध्ये भरून घेऊया. आता मीठ तर आपण घेतलेलं नाही, कारण मीठ शिजताना आपण मीठ कारल्याला आधीच लावून शिजवून घेतलेले आहे, त्यामुळे मीठ बिलकुल टाकलेलं नाही आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे मी क मसाला भरून घेतलेला आहे. आता बघा तवा ठेवला आहे गॅसवर आणि गॅस चालू केला मी आणि आता तवा गरम झाला की त्याच्यावर आधी आपण तेल सोडून घेऊया. बघू शकता तुम्ही. आणि गॅस मोठा केला मी, तेल चांगलं तापू द्यायचं आहे आणि तेल चांगलं कडकडीत तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला कारली सोडून घ्यायची आहे. तर बघू शकता कारले तेल एकदम तडतड तापलेलं आहे, त्याच्यामध्ये कारली सोडून गेले. आता ह्या कारलेला बिलकुल तीन चार मिनटासाठी हात नाही लावायचं आणि झाकण लावून आपल्याला ह्याच्यात ठेवून द्यायचं. एक तीन ते चार मिनटासाठी एका बाजूने चांगली भाजून घ्यायची आणि मग दुसऱ्या बाजूला आपल्याला ह्याला पलटी करायची. तर बघू शकता एका बाजूने छान भाजलेली आहेत आणि मी त्याला पलटी करून दुसऱ्या बाजूला पलटी करून ठेवलेली आहेत काट्या चमच्याच्या मदतीनं बघा. आणि अशा पद्धती आता इथं पण आपल्याला झाकण लावून अशा पद्धतीनं आपण ह्याला पलटी मारून घेतलेली आहे. आणि बघू शकता आता ह्याला पण एक झाकण लावून द्यायचं आहे आणि दोन तीन मिनटे ह्याला पण बिलकुल बघायचं नाही, अगदी छान खरपूस भाजली पाहिजेत. दोन्ही बाजूनी थोडं लागेल तसं, तुम्हाला लागलं तर तेल परत टाकू शकता किंवा थोडासा पाण्याचा हपका पण मारू शकता. तर हा याचा फायनल लुक बघा किती छान दिसायला लागल्यात. तुम्हाला हे का कारली वाटतात भरली की मासे वाटतात, अगदी एकदम सुंदर ब्राऊन रंगावर भाजलेला आहे आणि आतपर्यंत सगळा मसाला भाजलेला आहे. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.